सर्व भावी भक्तांना एक असा आशीर्वाद आहे की सर्वांनी या धर्मकार्यामध्ये सहभागी व्हावं आपल्या परीनं सर्वांनी वेळातला वेळ काढून या कथामा मंडपावर सर्वांनी यावं आणि शिव महाप्राण कथा ऐकावी सप्ते प्रत्येक ठिकाणी होतात प्रत्येक गावात होतात दरवर्षी होतात पण साधू संतांच्या सानिध्यामध्ये स सप्ताह होत नाही आणि साधू संतांच्या भक्तीम सानिध्यामध्ये राहून कथा ऐकता येत नाही आपण वृंदावन किंवा अयोध्या येथं जर गेलो तर संता सानिध्या आपल्याला कथा ऐकता येते पण आपल्या या छोटूशा पिंपळगाव पिंपळगाव ग्राममध्ये हे एक अयोध्या नगरी बनलेली आहे चित्रकूट धाम बनलेलं आहे आणि वृंदावन धाम बनलेला आहे का तर सर्व धामचे संत मोठ्या प्रमाणात या संतांच्या सानिध्यामध्ये बसून तुम्हाला सर्वांना कथा ऐकण्यात येणार आहे म्हणून तुम्ही सर्वांनी या भक्त जास्तीत जास्त, जास्त शिव महापर कथा ऐकण्यासाठी यावं आणि या कथेचा आनंद घ्यावा रस्त्याची लोकेशन कसं आहे मार्गाने हो। तर आता या कथा मंडपामध्ये येण्यासाठी किंवा पिंपळगाव नगरीमध्ये येण्यासाठी पिंपळगाव हे तालुका हदगाव जिल्हा नांदेड आपण उंबरखेड यवतमाळ जिल्ह्याकून किंवा हिंगोली जेव्हा वारंगा मार्ग येता असतेवस त्यांनी सरळ हातगावला यायचं हातगाव सरळ तामसा तामसा ते पिंपळगाव भोकर जाणारा रोड तामशाहून एक अकरा किलोमीटर किनवट ते भोकर या रोडकून येते वेळेस किंवा भैसाम भोकर नांदेड भोकर या भोकर मार्ग यायचा भोकर मार्ग येते वेळेस पिनोटोला रोडपासून पिनोटोरपासून मधामध्ये एक तीन किलोमीटर पिंपळगाव ग्राम आहे दत्तधाम आहे या परिसरामध्ये येण्यासाठी आणि तसं जर हे केलं आपण तुम्हाला आजकाल मोबाईलवर सर्च जर केलं तर दत्त दत्त मंदिर पिंपळगाव असं जर सर्च केलं तर त्याच्यामुळे तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल आणि अनेक भक्ताचे नंबरसुद्धा दिलेले आहेत आमच्या इथं हिमायतनगरचे वार्ताहर यांच्याकडे जरी संपर्क साधला तरी ते तुम्हाला लोकेशन पाठवून देऊ शकतात म्हणून तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमामध्ये लोकेशन मार्फतसुद्धा पोहोचू शकता